म्हणजे त्यांचे खूप जुने संबंध होते आणि नुकतंच ज्यावेळेस जो काही आपला प्रकल्प आहे टेंभूचा, त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला एक फेरप्रशासकीय मान्यतेचा विषय होता, त्यावेळेस मला त्यांनी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात फोन केला होता की साहेब उद्या कुठल्या हालती ते झालं पाहिजे. म्हटलं भाऊ तुम्ही चिंता करू नका, शंभर टक्के आम्ही ते करणार आहोत. आणि म्हणजे आता शंभूराजेंनी देखील मला सांगितलं की जोपर्यंत मंजूर झाला आहे त्यांना माहिती पडली नाही तोपर्यंत बाहेर खुर्ची घेऊन बसले होते, त्यामुळे ही एक तळमळ होती.
खरी श्रद्धांजली त्यांना आता अ, टेंभूचं जे जनक म्हणून त्यांचे एक नाव होतं मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये.
हे निश्चित टेंभूचा सहावा टप्पा हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण आम्ही शंभर टक्के करू.
मंत्रिमंडळाला या बैठकीला येणार होते असंही काही तुमच्याशी बोलणं झालं होतं?
नाही, त्यांच्याशी संवाद वेगवेगळा माझा नेहमीच होत राहायचा, त्याच्यामुळे कारण माझे त्यांचे बरेच जुने संबंध होते.